सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आता आपण काढूया.
त्याच्यामध्ये लय कलेक्शन आहे.
हा, लय, अरे बापरे.
लय म्हणजे लय, कमीत कमी पंचवीस गड्या असतील त्याच्यामध्ये.
त्यात आता आहे ना, आता ते घातले ना मी.
नाही, उशिरा म्हणजे आता त्या दिवशी बोलले की माझे गावचे.
अरे, माझं कामच आहे झेंडे पकडायचं.
स्टेशन या ठिकाणी Republican Party of India Athawale साहेबांचे सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. अकरा तारखेला परभणीमध्ये बाबासाहेबांच्या घटनेची जी अवमानना झाली होती त्या संदर्भात आज या पोलीस स्टेशनला आम्ही आंदोलन केलेलं आहे. आणि काल सोमनाथ सूर्यवंशी हा एल एल बी शिकलेला पोरगा, अंतिम वर्ष होतं त्याचं, त्याची देखील पोलीस स्टेशनमध्ये हत्या झालेली आहे. त्या निषेधार्थ आज आठवले साहेबांनी या ठिकाणी बंद करण्याचं आवाहन केलं होतं, त्याला अनुसरून आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि संपूर्ण मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये अतिशय लोक संतप्त झाले असून त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. सोमनाथ सूर्यवंशी याला न्याय मिळालाच पाहिजे अशी आमची मागणी असून ज्या ज्या ठिकाणी पोलिसांनी अन्याय अत्याचार केलेले आहेत, पोलिसांनी महिलांना देखील मारहाण केलेली आहे, पोलिसांनी रिक्षा, बाईक ही देखील त्याची देखील नासधूस केलेली आहे, अशा पोलिसांवरती देखील कारवाई करावी अशी या ठिकाणी आम्ही मागणी करत आहोत. आणि इथंच थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.